गुणवंत महाराज गौरक्षण बहुउद्देशीय सेवाभावी संस्था बेलज फाटा यांच्या वतीने विश्वप्रभू गुणवंत बाबा यांचा होळी पौर्णिमा प्रकट दिन महोत्सव निमित्त श्री सत्यपाल महाराज यांचा भव्य सप्त खंजिरी कीर्तनाचा कार्यक्रम सोळा मार्च दोन हजार बावीस ला संध्याकाळी सात ते दहा वाजेपर्यंत श्री संत गुणवंत बाबा यांचे बसण्याचे रमणीय ठिकाण बेलज फाटा, चांदूर बाजार, परतवाडा मार्गावर आयोजित करण्यात आला असून सर्व भाविक भक्तांनी विश्वप्रभू गुणवंत बाबा यांच्या होळी पौर्णिमा प्रकट दिनानिमित्त आयोजित भव्य कीर्तनाचा कार्यक्रमाचा गावातील नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन गुणवंत महाराज गौरक्षण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थाचे अध्यक्ष रवींद्र गवई यांच्या वतीने करण्यात आले आहे.
विश्वप्रभू गुणवंत बाबा यांचा होळी पौर्णिमानिमित्त प्रकट दिनाचा कार्यक्रमाचा आयोजन केलेला आहे. त्यानिमित्ताने सत्यपाल महाराज सप्तखंजिरीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यानिमित्ताने आपल्या सर्व गावकऱ्यांनी, भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. कार्यक्रमाची वेळ सात ते दहापर्यंत दिनांक सोळा तीन दोन हजार बावीसला ठरलेली आहे. आणि गुणवंत महाराज यांचे बसण्याचे रमणीय ठिकाण हे बेलसफाटा आहे. बेलसफाटा हे चांदूर बाजार ते अचलपूर रोडला, मेन रोडला टच आहे. त्या ठिकाणी सर्व भाविक भक्तांनी जास्तीत जास्त येऊन सत्यपाल महाराज यांच्या कीर्तनाचा, गुणवंत महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त कीर्तनाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही विनंती.
जयकुमार जियासह पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.